काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, ज्ञानोबाची ख्याती, ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. वेद महिषामुखी वदविले, वेद महिषामुखी वदविले, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. कोठवरी वानुयाची स्वरूप स्थिती, कोठवरी वानुयाची स्वरूप स्थिती, चालविली भिंती मृत्तिकेची, चालविली भिंती मृत्तिकेची. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. अविद्या मायेचा लागोने दिवारा, अविद्या मायेचा लागोने दिवारा, ऐसे जगदोद्धारा बोलविले, ऐसे जगदोद्धारा बोलविले.
काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. नामा म्हणे याने तारिले पतित, नामा म्हणे याने तारिले पतित, भक्ती केली ख्यात ज्ञानदेवे, भक्ती केली ख्यात ज्ञानदेवे. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, ख्याती ख्याती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. वेद महिषामुखी वदविले, वेद महिषामुखी वदविले. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, ज्ञानोबाची ख्याती, ज्ञानोबाची ख्याती. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की जय.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. अलंकापुरी या पुण्यभूमीत आज आपण सारे जमलो आहोत. या कार्यक्रमाची अत्यंत भावपूर्ण सुरुवात झाली आहे संत नामदेवांच्या या अभंगानं. काय सांगू देवा हा अभंग माऊलींच्या दारी सादर करणारे माननीय अवधूतजी गांधी. Sant Dnyaneshwarnchi Muktai या चित्रपटातील कलाकारांची आज आपल्याला भेट घडणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त आपणा सर्वांचं, भाविक भक्तांचं, निमंत्रितांचं आणि माध्यम प्रतिनिधींचं मनापासून स्वागत. Sant Dnyaneshwarnchi Muktai या तीन शब्दात खरं तर संपूर्ण चित्रपटाचं सार आलंय. आळंदीकरांना आणि खरं तर महाराष्ट्रातील नव्हे देशपरदेशातील अनेक रसिकांना माननीय अवधूतजी परिचित आहेतच. मी त्यांना व्यासपीठावर आमंत्रित करते. खरं तर त्यांच्या भाग्याचा कोणालाही हेवा करावासा वाटावा, कारण ते केवळ कलाकार नाही तर त्यांना जन्मापासूनच माऊलींचा आणि नृसिंह सरस्वतींचा वरदहस्त लाभलेला आहे. ते माऊलींचे वंश परंपरागत पुजारी आहेत. तसंच आळंदीतील नृसिंह सरस्वती मठातील पूजेचा मान त्यांच्या घरात आहे.
माऊलींची पालखी निघाली की वारीतला पहिला मुक्काम हा गांधीवाड्यात त्यांच्या घरात असतो. लहानपणापासून माऊलींची सेवा पूजा करण्याचं भाग्य त्यांना लाभलंय आणि अशी पूर्वपुण्याई असणाऱ्या अवधूतजींनी ज्ञानेश्वर माऊली मालिकेत संत नामदेवांची भूमिकाही साकारली आहे. ते उत्तम गायक म्हणून सुप्रसिद्ध आहेतच. वारी चुकायची नाही, शिवबा राज, युगत मांडली, रणी निघत शूर अशी अनेक त्यांनी गायलेली उत्तमोत्तम गाणी आपल्या सर्वांच्या कायमच लक्षात राहतील. त्यांना शास्त्रीय संगीताचीही बैठक आहे, तर पारंपरिक लोकसंगीतातील भजन, भारूड, पोवाडे अशा सर्व प्रकारात ते पारंगत आहेत. गेली अनेक वर्ष त्याचे कार्यक्रम करत आहेत. माननीय दिग्पालजी लांजेकर यांच्या शिवराज अष्टकपैकी पाचही चित्रपटातून त्यांचे स्वर जनमानसापर्यंत पोहोचलेले आहेत. माऊलींच्या परंपरेतील माननीय अवधूतजी गांधी हे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाचे संगीतकार आहेत. त्यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. त्या चित्रपटात अर्थातच त्यांनी गायनही केलेलं आहे, पण स्वतंत्र संगीत दिग्दर्शक म्हणून हा त्यांचा पहिला चित्रपट आणि आदिमाया मुक्ताईची कृपा असल्याशिवाय हे शक्यच नाही. अशी स्वरसाधना त्यांच्यातून घडू, माऊली कृपा अशीच राहो हीच प्रार्थना. आणि आपण सारेजण याचे साक्षीदार होतोय हे भाग्यच आपल्या सर्वांचं, कारण हा विलक्षण योग आहे. एखाद्या मोठ्या रंगमंदिरात, मोठ्या व्यासपीठावर हा कार्यक्रम सहज करणं शक्य होलं असतं. योग्य दाम दिला तर रंगमंदिर किंवा व्यासपीठ उपलब्ध होतं, पण इथं माऊलींच्या समाधी मंदिरात हा कार्यक्रम साकारायचा तर रामकृपेशिवाय हे शक्यच नाही. पूर्व पुण्याई आणि रामकृपाच हवी असं म्हणतात. भाव अंतरी यथार्थ, देव देणार समर्थ, करता करविता तोची, ऐसी प्रचिती अमुची. हा कार्यक्रम केवळ एखादा कार्यक्रम नसून हा भावनेनं ओथंबलेला हा सोहळा आहे. सुवर्ण पिंपळ ज्याच्या साक्षीने आज आपण हा कार्यक्रम अनुभवतोय. साक्षात तुकाराम महाराजांनी असं म्हटलंय, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंकी ऐसे बळ रेडा बोले, तुका म्हणे येथे सुखा काय उणे, राहे समाधान चित्ताची या. आज ह्याच सुवर्ण पिंपळाच्या साक्षीनं त्यांच्याच कृपाछायेत ही नांदी आई आज एकादशीच्या दिवशी जमली, हे केवढं मोठं भाग्य. खरंच विचारताना काय काय पाहिलं असेल या अश्वत्थानं. रुक्मिणी मातेचं बालपण, तिचं लग्न, नंतर तिने श्रद्धेने घातलेल्या 1.25 लक्ष प्रदक्षिणा, त्याचाच प्रसादरूप झालेला चार अलौकिक भावंडांचा जन्म, त्यांचं बालपण, त्यांनी भोगलेले त्रास आणि तरीही एकमेकांना सावरत त्यांनी केलेली आध्यात्मिक प्रगती आणि साक्षात माऊलींचा संजीवन सोहळाही अनुभवला असेल या सुवर्ण पिंपळानं. अनेक गोष्टींचा साक्षीदार असणारा हा पिंपळ आज त्याच्या साक्षीने आपल्याला संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटातील कलाकारांची ओळख होणारे हा खरंच विलक्षण योग आहे.
ज्या सर्वांच्या सहकार्यामुळे, पाठिंब्यामुळे हा कार्यक्रम संपन्न होतोय, त्या श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदीच्या सर्व मान्यवर विश्वस्तांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त माननीय योगी निरंजननाथ यांना मी आमंत्रित करते. त्यांनी योगी शांतीनाथ यांच्याकडून नाथ संप्रदायाची दीक्षा घेतलेली आहे. ते स्वतः ज्ञानेश्वरीचे अभ्यासक आहेत. साधक म्हणून माऊलींच्या मंदिरात वारीमध्ये अनेक वर्ष त्यांची सेवा घडली आहे आणि कदाचित त्याचाच प्रसाद रूप आज ते मंदिरातील कमिटीचे प्रमुख विश्वस्त म्हणून कार्यभार सांभाळत आहेत. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाच्या परिवारातर्फे प्रसिद्ध वाणी संस्कार प्रशिक्षक, अनेकांचे गुरु असणारे वाडिया महाविद्यालयातील प्राध्यापक माननीय शामरावजी जोशी सर यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार आणि सन्मान करावा. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाच्या संपूर्ण परिवारातर्फे आता योगी निरंजननाथ यांचा सत्कार होत आहे. यानंतर श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी याचे यंदाचे पालखी सोहळा प्रमुख म्हणून ज्यांची निवड झाली आहे त्या विश्वस्तांना विनंती करते की त्यांनी आमच्या कुटुंब प्रमुख म्हणून मृणालताईंचा सत्कार करावा आणि त्यांना प्रसाद भेट द्यावी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. माननीय मृणालताईंविषयी बोलावं तितकं कमीच आहे. परीचा स्पर्श लाभलेले काही भाग्यवंत असतात, त्यापैकीच एक सुप्रसिद्ध अभिनेत्री, लेखिका, दिग्दर्शिका असं हे बहुआयामी व्यक्तिमत्व. अनेक मराठी, हिंदी मालिका चित्रपटातून त्या अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध आहेतच. जिजाऊ मासाहेब म्हणलं की त्यांचा चेहरा, त्यांचीच प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. त्यांचे आई वडील माननीय विजयजी आणि वीणाताई देव यांच्याकडून त्यांना भाषेचा, कलेचा, साहित्याचा वारसा लाभलाय. ज्येष्ठ लेखक, दुर्गप्रेमी, परिभ्रामक, छायाचित्रकार माननीय गोमी दांडेकर हे त्यांचे आजोबा, जे स्वतः माऊलींच्या मंदिरात विश्वस्त म्हणून काम पाहत होते. अशी परंपरा, वारसा लाभलेल्या मृणालताईंनी शिवराज अष्टकमधील सर्व चित्रपटातून जिजाऊ आईसाहेबांची भूमिका अजरामर केली आहे. त्यांना केवळ लवून मुजरा करावासा वाटतो. आणि आता खरंच भाग्य बघा, छत्रपती शिवरायांच्या आई बनण्यानंतर आता त्यांना भाग्य लागतंय संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटात साऱ्या जगाची माऊली असणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींची माऊली साकारण्याचं.
छत्रपती शिवराय काय किंवा माऊली काय, ह्यांची आई साकारणं हे खरंच सोपं नाही, पण हे शिवधनुष्य मृणालताईंनी अगदी लीलया पेललंय. रुक्मिणी मातेच्या रूपात त्या आपल्या पुढे आता साकारणार आहेत. यानंतर आमच्या परिवारातील ज्येष्ठ सदस्य आणि अनुभवी कलाकार माननीय मनोजजी जोशी यांचा सत्कार करण्याची विनंती मी प्रमुख विश्वस्त माननीय योगी निरंजन नाथ यांना करते. मूळचे गुजराती असले तरी मनोजजींचं मराठीवर तितकंच प्रेम आहे. अनेक हिंदी मराठी चित्रपटातून, मालिकातून त्यांनी अभिनय केलेला आहे. चाणक्यसारख्या नाटकासाठी किंवा आभाळ मायांसारख्या मालिकेंसाठी ते प्रसिद्ध आहेत, पण आपल्या ह्या सिनेमात, या चित्रपटामध्ये एक वेगळ्याच भूमिकेतून ते आपल्याला भेटणार आहेत. पैठणचे धर्माचार्य ब्रह्मेश्वर शास्त्री या रूपानं त्यांचे मनपूर्वक आभार. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाचे सहनिर्माते सनी बक्षी यांचा सन्मान करण्याची मी विनंती माननीय योगीजींना करते. या चित्रपटाची निर्मिती करणाऱ्या AA फिल्म्सच्या रेश्मा कुंदन थडानी आणि अमित थडानी यांचे मनापासून आभार. आतापर्यंत AA films ही जबरदस्त वितरण करण्यासाठी प्रसिद्ध असणारी, जवळजवळ 60 वर्षांहून अधिक काळ वितरण क्षेत्रात कार्यरत असलेली संस्था आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्या मराठी रसिकांच्या, भक्तांच्या जवळचा हा विषय घेऊन मराठी चित्रपट, हा त्यांचा पहिला मराठी चित्रपट आहे आणि त्यांना खंबीर साथ देणारे चित्रपटाचे सहनिर्माते सनी बक्षी सर यांचा सन्मान झालेला आहे. रेड I स्टुडिओजचे सनी बक्षी सर. यानंतर आपल्या सुमधुर आवाजात गायनानं आपल्याला भारावून टाकणाऱ्या सुप्रसिद्ध गायिका बेला शेंडे यांचा सन्मान करण्याची मी विनंती करते. बेला त्यांची अनेक गाणी आपल्याला कायमच स्मरणात राहणार आहेत. त्यांच्या भावपूर्ण स्वरात न्हावून निघालेली गाणी या चित्रपटात आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. यानंतर आपल्या चित्रपटातील प्रसिद्धी प्रमुख मीडिया वनचे गणेशजी गारगोटे यांचा सन्मान करावा अशी मी सरांना विनंती करते. तसंच चित्रपटाचे समाज माध्यम प्रमुख म्हणून काम पाहणारे आनंद मुरुगकर सर यांनाही मी आमंत्रित करते. माननीय आनंद मुरुगकर सर.
असं म्हणतात, शब्द, स्पर्श, रूप, रसगंध हे 5 गुण आहेत, त्यातला गंधगुण हा विशेष. तर सुगंधी पुष्टीवर्धन असणाऱ्या अत्तराच्या कृतीनं आता यानंतर आपण सर्व कलाकारांचा सन्मान करणार आहोत. मी विश्वस्तांना विनंती करते की Sant Dnyaneshwarnchi Muktai या चित्रपटातील इतर मान्यवर निमंत्रित करते. पावनखिंड किंवा शिवराज अष्टक मधील प्रत्येकच त्यांची भूमिका कायम सगळ्यांच्या स्मरणात राहील. मला माहिती आहे, बाजी प्रभू देशपांडे अक्षरशः ते जगलेले आहेत आणि आज माऊलींच्या प्रांगणात त्यांचा सत्कार करताना आम्हाला खूप आनंद होतोय. अजयजी पुरकर. यानंतर मी व्यासपीठावर आमंत्रित करते माननीय योगेशजी सोमण. संत तुकारामांच्या आनंद डोह या कार्यक्रमानिमित्त आपल्या सगळ्यांना ते परिचित आहेत. अनेक चित्रपट मालिकातून ते आपल्याला भेटलेले आहेत, पण या चित्रपटात संत विसोबा खेचर या भूमिकेतून योगेशजी आपल्याला भेटणार आहेत. यानंतर मी व्यासपीठावर आमंत्रित करते ज्यांनी चित्रपटात माऊलींना यथेच्छ त्रास दिलेला आहे त्या ग्राम जोशींना, अर्थात आशुतोषजी वाडेकर यांना. मला वाटतं त्यांनी जो काही त्रास दिलाय माऊलींना त्याचं पापक्षालन इथं घडेल आणि सर्वांच्या वतीने त्यांना आज प्रसाद मिळेल. माननीय आशुतोषजी वाडेकर. यानंतर अनेक चित्रपट मालिकातून आपल्याला भेटीला येणाऱ्या अत्यंत गुणी अभिनेत्री माननीय स्मिताताई शेवाळे यांना मी विनंती करते. त्यांनी या चित्रपटात यशोदा ही अत्यंत गोड भूमिका साकारली आहे. त्यांचं स्वागत आणि सन्मान आणि प्रसाद त्यांना प्राप्त होतोय. या नाटकात, सॉरी, अर्थात या चित्रपटात जे 4 बालकलाकार आहेत त्यांना आपण आता बोलवूया. लहानपणीच्या संत निवृत्तीनाथ महाराजांची भूमिका साकारलेले साहिल धर्माधिकारी. मला वाटतं या चौघांसाठी आपण विशेष टाळ्या वाजवायला पाहिजेत, कारण त्यांचं खूप भाग्य आहे या लहान वयात त्यांना हे काम करायला मिळतंय. साहिल धर्माधिकारी लहानपणचे निवृत्तीनाथ म्हणून आपल्या पुढे येत आहे. लहानपणची माऊली संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या भूमिकेत आहेत मानस बेडेकर. माऊली संत सोपान काकाच्या भूमिकेत आहेत अभीर गोरे. आणि चित्रपटातील लहानगी मुक्ताई साकारणारी इश्मिता जोशी हिला मी व्यासपीठावर आमंत्रित करते. चौघांनाही माऊलींचा वरद हस्ते लाभलेला आहे, त्यांचं हे भाग्य. सगळ्यांना मी चौघांना एकत्रित इथं बोलवते व्यासपीठावर. चारही भावंडांनी एकत्रित यावं. हा क्षण खरंच आपण सगळ्यांनी टिपून घेतला पाहिजे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
Sant Dnyaneshwarnchi Muktai यातील हे चार भावंड. आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद आहे तो विठ्ठल रखुमाईचा. तर या चित्रपटात विठ्ठलाची भूमिका साकारणारे अभिजित श्वेतचंद्र यांना मी आमंत्रित करते. त्यांना माऊलीचा प्रसाद मिळतोय हे या चौघा खरंच बालकलाकारांचं भाग्य आहे. साक्षात सुवर्ण पिंपळाच्या इथे तुम्हाला हा आशीर्वाद मिळतोय, हे खरंच भाग्य.
अभिजित श्वेतचंद्र.
अभिजित श्वेतचंद्र जे विठ्ठलाच्या भूमिकेतून आपल्याला भेटीस येत आहेत आणि विठुराया आला की रखुमाई यायलाच हवी. या चित्रपटात रुक्मिणी आईची भूमिका साकारणारा नुपूर दैठणकर यांना मी आमंत्रित करते. अभिजित श्वेतचंद्र आणि नुपूर दैठणकर या दोघांना मी विनंती करते विठ्ठल रखुमाईंनी एकत्रित उभं राहावं आणि हे क्षण आपण साऱ्यांनी टिपून घ्यावे. आपण ज्यांचं गायन ऐकलं त्याच अवधूत गांधीजींना मी विनंती करते पुन्हा एकदा त्यांनी यावं, कारण आता ते संत भोजलिंग काकांच्या भूमिकेतून आपल्याला या चित्रपटातून भेटणार आहे. त्यांचाही सन्मान व्हावा अशी विनंती करते. या चित्रपटात संत भोजलिंग काका या रूपात ते आपल्याला दिसणार आहेत. सिद्धोपंत या भूमिकेतून आपल्या भेटीला येणार आहेत ज्येष्ठ कलाकार माननीय मिलिंद दास्ताने सर. मी त्यांना व्यासपीठावर याची विनंती करते आणि माननीय प्रमुख विश्वस्तांना विनंती करते की त्यांनी मिलिंद दास्ताने सर यांचं स्वागत आणि सत्कार करावा. खरं तर या चित्रपटात अजूनही अनेक नामवंत कलाकार आहेत जे अर्थातच आता त्यांच्या कार्यक्रमाच्या व्यस्ततेमुळे इथे शरीराने उपस्थित नसले तरी मला खात्री आहे मनाने ते आपल्या परिवाराबरोबरच आहेत. आणि